चला तर मंडळी, आज आपण अतिशय पौष्टिक असे डिंकाचे लाडू बनवतोय. हिवाळा सुरू झाला आहे, या हिवाळ्यामध्ये असे हे लाडू खाल्लेच पाहिजे. तुम्ही सुद्धा करून बघा, खायला खूपच चांगले लागतात. यासाठी कढईमध्ये 1 वाटी किसलेलं खोबरं चांगलं भाजून घ्यायचं. यानंतर अर्धी वाटी इथे मी खारीक पावडर घातली आहे, ती सुद्धा भाजून घ्यायची. 2 चमचे जवस घातले, जवससुद्धा भाजून घ्यायचे. 50 ग्रॅम डिंक घेतला आहे तुपामध्ये, साजूक तुपामध्ये डिंक थोडा थोडा घालून तळून घ्यायचा. मखाने आणि सुकामेवासुद्धा तळून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. यानंतर याच कढईमध्ये 2 मोठे चमचे तीळ घातले, थोडीशी खसखस घालायची, ती सुद्धा चांगली भाजून घ्यायची. यानंतर बिया काढलेले खजूर कढईमध्ये घातले आहेत, फक्त मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे. यूट्यूबवर संपूर्ण रेसिपी अपलोड आहे, डिटेलमध्ये तुम्ही तिथे पाहू शकता. सगळं साहित्य थंड करून घ्यायचं आहे. सुरुवातीला खजूर मिक्सरला बारीक अशी पेस्ट करून घ्यायची. बाकीचं सगळं साहित्य घालायचं. 2 चमचे सुंठ पावडर, 1 चमचा वेलची पावडर घालून अशी जाडसर वाटून घ्यायचं आहे दरदरीत एकदम. मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि यानंतर याचे लाडू बनवून घ्यायचे. खूपच खायला छान लागतात आणि बरेच महिने टिकतात. हे तुम्ही सुद्धा हिवाळ्यामध्ये असे करून बघा. सांधेदुखीची तक्रार असेल, केस गळणे यावर रामबाण उपाय आहे. तुम्ही सुद्धा करून बघा. रेसिपी जराही आवडली तर लाईक करा, शेअर करा.